नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण रवा मैदा न वापरता एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि एकदम पेपरासारखी पातळ अशी आपण इथं कडाकणी पाहणार आहोत. चला तर असं कुठलं पीठ वापरून आपण इथं कडाकणी पाहणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ फुल पाहायचा आहे. चला तर अशा ह्या कुरकुरीत आणि एकदम भन्नाट चवीच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं बघू शकता, मी इथं घेतलेलं आहे एक भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आता आपण टाकणार आहोत गूळ. आता गूळ मी एक छोटी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीने मी इथं फुल्ल एक वाटी इथं गूळ घेतलेला आहे आणि त्यानंतर म्हणजे मोठ्या वाटीने अर्धी वाटी इथं गूळ घेतलेला आहे. आणि आता हा गूळ आपण या पातेल्यामध्ये टाकायचा आहे आणि ज्या वाटीनं आपण गूळ घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी इथं पाणी घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण गॅस चालू करून एकदम मंद आचेवरती आपल्याला हा फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. कुठलाही पाक वगैरे करायचा नाही किंवा जास्त अगदी गूळ हा कडक पण करायचा नाही. जर हा गूळ आपण कडक बनवला तर आपली कडाकणी कडक बनण्याची शक्यता असते. आपल्याला खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी कडाकणी हवी आहे, त्यासाठी आपल्याला हा गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, आपल्याला ह्यातले जे खडे आहेत ते पूर्ण वितळले गेलेले पाहिजेत. एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता इथं तुम्ही बघू शकता पूर्ण गूळ वितळला गेलेला आहे. आता काय करूया, गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. त्याकरता मी एक भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आता आपण कुठल्या पिठापासून इथं कडाकणी पा करणार आहोत, तर इथं मी वापरलेलं आहे बेसनचं पीठ. आपलं घरातलं साधं बेसनचं पीठ असतं, त्या बेसन पिठापासून आपण इथं कडाकणी करणार आहोत. आता इथं मी हे एक वाटी फुल्लं घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने मी बरोबर एक वाटी इथं गहू पीठ घेतलेलं आहे. म्हणजे गहू पीठ आणि बेसन पीठ आपल्याला पासून आपण इथं कडाकणी करणार आहोत. दोन्ही प्रमाण मी समान घेतलेलं आहे, म्हणजे एक एक वाटी दोन्हीचं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे पीठ मी थोडंसं चाळून घेतलेलं आहे. आता त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मीठ पूर्ण छान लागेल. आता या पिठामध्ये आपण तेलाचं मोहन किंवा तुपाचं मोहन पण टाकू शकतो. चला तर आता मी इथं कडकडीत केलेलं एक दोन ते तीन चमचे आपल्याला इथं तू तेल पुरेसे आहे. लक्षात घ्या, इथं आपलं दोन वाटी फुल्ल भरलेलं इथं पीठ होतं, त्यामुळं काय करायचं आपण इथं दोन तिथं तीनच चमचे फक्त आपल्याला इथं तेलाचं मोहन पाहिजे. आणि त्यानंतर आपण हे सगळं तेलाचं जे मोहन आहे ते सगळं त्या पिठांना चोळून चोळून लावून घ्यायचं. म्हणजे असं जर केलं ना तर छान असा त्या पिठाचा गोळा बनेल आणि आपली जी कडाकणी बनणार आहे ती देखील अगदी खुसखुशीत कुरकुरीत बनण्यासाठी मदत होईल. बघू शकता इथं पूर्ण पीठ आपण चोळून चोळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं ते पाणी यामध्ये आपण घालायचं आहे आणि थोडं थोडं करून घालायचं, एकदम ओतायचं नाही. अगदी जसजसं मावेल तसं तसं त्या पिठामध्ये हे गुळाचं जे पाणी आहे ते सगळं मिक्स करत जायचं. आता बघू शकता सगळं पाणी आपण इथं ओतून घेतलेलं आहे. बघू शकता जे काही प्रमाण आपण इथं घेतलेलं आहे गूळ आणि पीठ हे प्रमाण मात्र योग्य असायला हवं आणि त्यानंतरच आपण हा गोळा छान मळून घ्यायचा आहे. दुसरं एक्स्ट्राचं पाणी, दूध वगैरे काही वापरायचं नाही. ही जी आपण कडाकणी बनवणार आहोत ती कडाकणी पारंपरिक पद्धतीची कडाकणी आहे, त्यामुळं आपण यामध्ये दूध वगैरे काही वापरणार नाही आहोत. चला तर अशा पद्धतीने छान गोळा मळून घ्यायचा. बघू शकता अगदी घट्टसर असा हा गोळा मळला गेला पाहिजे, अजिबात पातळ हा गोळा होता कामा नये. आता त्यानंतर छान असे एकदम छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कितपत साईजचे इथं कडाकणी हवी आहे तितपत साईजचे आपण इथं गोळे करून घ्यायचे. सगळे गोळे असे छोटे छोटे करून घेऊ शकता किंवा त्याच्यावरती एक कापड झाकून ठेवायचं, नाहीतर हे गोळे वाळले की हे कडाकणी असतात ते कडेने चिरले जातात. आता काय करूया, हे मी छो अगदी छोट्या प्रमाणात म्हणजे अगदी थोड्या प्रमाणात मी इथं गोळे करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपण एक एक करून पोळपाट्यावरती ठेवून द्यायचं. आता पहिल्यांदा आपण थोडंसं काय करायचं, हाताने प्रेस करून घेऊया. आता मी इथं लावणार आहे थोडं थोडंसं गव्हाचं पीठ आपण इथं वापरायचं आहे म्हणजे लाटताना, कारण यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे, त्यामुळं गूळ वापरल्यामुळं काय होतं, हे पीठ थोडंसं आपल्या पोळपाटाला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करू शकतो आपण इथं थोडं थोडं अगदी किंचितसं पीठ लावून आपण हे पात जी आहे म्हणजे ही कडाकणी आहे ती लाटून घ्यायची आहे. लक्षात घे ठेवा, आपण इथं रवा मैद्याची जेव्हा आपण इथं कडाकणी बनवले त्यावेळेस आपण अजिबात पिठाचा वापर केला नव्हता, पण आता इथं आपल्याला पिठाचा वापर करायचा आहे, कारण यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे, त्यामुळं गूळ हा थोडा थोडासा चिकटू शकतो. त्यामुळं आपण इथं थोडंसं काय करायचं आहे, पीठ लावून इथं आपण छान असे हे कडाकणी लाटून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, इथं सगळे हे आपण अशा पद्धतीने आपण हे कडाकणी लाटून घेणार आहोत. बघू शकता इथं मी सगळ्या आता कडाकण्या लाटून घेतलेल्या आहेत. आता काय करूया, आता एक छोटीशी एक वेगळी पद्धत आपण इथं वापरूया. म्हणजेच काय, आपल्याला एकसारखे कडाकण्या हव्या असतील आणि त्यानंतर अगदी छान सुंदर दिसायला पण सुंदर दिसायचे असतील तर ही एक आपण वेगळी स्टेप वापरूया. म्हणजेच काय, एक आपण इथं प्लेट घेणार आहोत आणि प्लेट बरोबर आपण जी कडाकणी लाटून घेतली आहे ती कडाकण्यावरती ठेवायची आणि काय करायचं, जे आपण करंजीसाठी जे कोरणं वापरतो त्या कोरण्यानं फक्त त्याला एक साय आकार द्यायचा आहे. असं केल्यानं काय होईल, अगदी सुं दिसायलाही सुंदर दिसेल आणि आपल्या कडाकण्या ज्या आहेत त्या एकसारख्या बनण्यासाठी मदत होईल. चला तर अशा पद्धतीने आपण काय करायचं, मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने हे सगळे कडाकणी काय करायचे आहे, आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे कोरून घ्यायचे आहेत. बघू शकता खूप दिसायलाही सुंदर दिसतात आणि त्याचे कडेचे जे काठ असतात ते देखील सुंदर दिसतात. आणि कडाकणी बघितलं तर म्हणजे ते जेव्हा तळली जाते तेव्हा पण अगदी सुंदर अशी दिसायला दिसते. त्यामुळं आपण अशा ह्या पद्धतीने ह्या कोरून घेतल्या की आपली कडाकणी जी बनणार आहे ती खूप सुंदर बनणार आहे. अशा पद्धतीने मी इथं सगळ्या आता कडाकण्या अशा कोरून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या कडाकण्या कोरून घ्यायच्या आहेत. आपण इथं मी एक छोटी पण प्लेट इथं वापरली होती, छोटी आणि मोठी दोन प्रकारच्या इथं प्लेटा मी वापरून ह्या कडाकण्या बनवलेल्या आहेत. आता काय करायचं, गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यानंतर तेलामध्ये आपण एक एक करून कडाकणी तळून घ्यायची आहे. मी काय केलं होतं, ही कडाकणी म्हणजे कडाकणी आपण म्हणतो कशाला, तर ही कडाकणी एकदम कुरकुरीत असायला हवी, खुसखुशीत असायला हवी आणि तेलकट होणार नाही, ह्यालाच आपण कडाकणी म्हणतो. ही कडाकणी अजिबात फुगत नाही. थोड्या थोड्या आपण त्याच्यावरती फोडं फक्त यायला हवेत आणि फुगवा आपली कडाकणी फुगू नये याकरता काय करायचं, थोड्या थोड्या खाच मारून घ्यायच्या चाकूने, थोड्या थोड्या अगदी मध्ये मध्ये एखादी खाच मारली की आपली ही कडाकणी आहे ती फुग फुगणार नाही, कारण कडाकणी ही कधी फुगरी नसते. ही अगदी कुरकुरीत आणि एकदम अशी खुसखुशीत असते, कुरकुरीत असते आणि तेलकट अजिबात नसते. अशा पद्धतीने आपण इथं कडाकणी बनवणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण इथे सगळ्या कडाकण्या काय करणार आहोत, तेलात एक एक करून सगळ्या तळून घेणार आहोत. बघू शकता आता इथे सगळ्या आपण ह्या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळं ह्याला थोडासा कलर हा वेगळा येऊ शकतो, कारण गुळाचा वापर केल्यामुळं थोडीशी ह्याची कलर जे आहे ते थोडंसं चेंज होऊ शकतात. आता बघू शकता ही जी कडाकणी आहे ती कडाकणी आपण तुम्हाला मी फोडून देखील दाखवते. अगदी कुरकुरीत झालेली आहे आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि चव तर ब बघाल तर अगदी भन्नाट चवीची लागते. ही जी कडाकणी आहे ती पारंपरिक पद्धतीची कडाकणी आहे. या कडाकणीमध्ये फक्त प्रमाण महत्त्वाचं आहे. गूळ, गहू पीठ आणि बेसन पीठ जे काय आहे ते योग्य प्रमाणात असायला हवं. गूळ जास्त पुढं जाता कामा नये. आणि त्यानंतर अशी आपण ही कडाकणी बनवू शकतो अगदी योग्य प्रमाणामध्ये. चला तर ही कडाकणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.